हा, या ठिकाणी आझाद समाज पार्टी कारंजा लाडच्या वतीने महामहिम राष्ट्रपतीच्या माध्यमातून आम्ही अशी मागणी करत आहोत की जे सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश माननीय भूषणजी गवई यांच्यावर सुप्रीम कोर्टातील एक वकील, ज्यांचं नाव रोशन किशोर अर्थात तिवारी असं त्यांचं आडनाव आहे, त्या वकिलांनी अतिशय हीन दर्जाची वागणूक म्हणजे स्वतःचा बूट सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशाच्या अंगावरती भिरकावला. त्या घटनेचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आम्ही आझाद समाज पार्टी कारंजा लाडच्या वतीने त्या घटनेचा तीव्र धिक्कार करण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. त्यांच्यावर योग्य अशी कारवाई झाली पाहिजे आणि संपूर्ण भारतातील, आमच्या महाराष्ट्रातील वातावरण सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीचं राहिलं पाहिजे याची जबाबदारी संपूर्ण प्रशासनाने घेतली पाहिजे, अशी सुद्धा आम्ही मागणी निवेदनाच्या माध्यमातून केली आहे. अशा या माथेफिरूंना शक्य तेवढ्या लवकर भारत सरकारने अटक करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई केली पाहिजे आणि ह्यानंतर अशा घटना महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये आणि आमच्या जिल्ह्यात जर होत असतील तर याच्यावर आळा घातला पाहिजे, अशीच मागणी आझाद समाज पार्टीच्या वतीने आम्ही करत आहोत. शक्य तेवढ्या लवकर हा जो वकील आहे काय राकेश किशोर, या वकिलांच्या कार्यवाहींना आळा घालून त्यांच्यावर योग्य ते कारवाई केली पाहिजे, योग्य ते गुन्हेगार गुन्हे दाखल त्यांच्यावर झाले पाहिजे आणि तात्काळ त्यांना अटक करावी अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. असं नियोजन कारंजा लाड तहसीलच्या तहसीलदाराच्या माध्यमातून आम्ही आदरणीय माननीय महोदय राष्ट्रपतींना असं निवेदन आम्ही केलेलं आहे. आझाद समाज पार्टीचा, आझाद समाज पार्टीचा.
असो. विजय असो.